श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो स्वामी कृपा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री उपवासाचे नियम सांगणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री साजरी केली जाते या यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्रीचा उपवास महाशिवरात्रीचा उपवास त्याच दिवशी होईल आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतं वैकल्ये वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्याच व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे ज्या मुला मुलींचे विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे त्यामुळे त्यांना लवकरच मनासारखा जोडीदार मिळतो सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटांनी ते आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं स्त्रिया पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे महाशिवरात्री उपवासाचे नियम एक महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी, शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगा जल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकता दोन उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करू नये उपवास पकडावा परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंध मीठ वापरावे असे म्हटले जाते शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धे आणि भक्तीवर असतो तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील तीन कांदा लसूण मांसाहार दारू यासारखे तामसिक पदार्थ उपवासाच्या दिवशी सेव सेवन करण्यास टाळावे उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचे से सेवन करू नये चार उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोकामना आराधना करावी या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात पाच व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही पण ज्यांना काही शारीरिक त्रास असेल ते झोपू शकतात सहा महाशिवरात्रीचे व्रत काहीजण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर काहीजण फलहार तर काही फराळ करून करतात आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे दुसऱ्यांच्या हेवा करून व्रत करू नये सात जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंदव मिठाचा प्रयोग करावा आठ उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे नऊ उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखू नये आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे दहा शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा मंत्र जप केला जातो यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते अकरा उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे बारा ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा केवळ पूजा करू नये मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व वर, व्रताचे पूर्ण फळ मिळेल तेरा गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा नाही तर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्र जप केला तरी देखील चालेल चौदा महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये आमच्याकडेही देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता पंधरा शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुऊ नये धुवायचेच असतील तर आधीच्याच दिवशी धुवावे सोळा यश समृद्धी शांती आनंद मिळविण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र धतुराचे फळ कच्चे तांदूळ दूध दही चंदन तूप पाणी भांग ऊस अर्पण करावे या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई बर्फी पेडा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा सतरा उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा मंत्र जप केल्यास इच्छित फळ मिळते त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्ध जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा अठरा महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे त्यानंतर नित्याची देवपूजा करावी एकोणीस महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते ओम नम शिवाय या मंत्राचा जप केला जातो वीस प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चित फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते एकवीस भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध दही तूप मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करा त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा बावीस शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करता येते आपल्या इच्छानुसार करावे तेवीस भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते चोवीस केवडा आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे पंचवीस या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा तिलक लावू नये त्याऐवजी चंदनाचा तिलक लावावा सव्वीस उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा सत्तावीस उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे अठ्ठावीस पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत एकोणतीस पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे तीस मधुमेह उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे यात तुम्हाला काही बदल करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद